नमस्कार यूट्यूब मंडळी, इंडियन आयडल सीझन 1चा विनर अभिजीत सावंत सध्या बिग बॉस सीझन 5 मुळे चर्चेत आहे. मराठमोळा गायक अभिजीत सावंतने बिग बॉसच्या घरामध्ये एंट्री केल्यापासून त्याची पुन्हा चांगली चर्चा होत आहे. अभिजीत सावंत आपल्या कला कौशल्यामुळे लोकांच्या मनात आपलं उंच स्थान निर्माण केलेलं आहे. मित्रांनो, अभिजीत सावंत सध्या बिग बॉस मराठी 5 मध्ये असून तो प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन देखील करत आहे. मित्रांनो, मराठमोळा गायक अभिजीत सावंत यांच्या पत्नीला तुम्ही पाहिले आहे का? तर चला जाणून घेऊया आपण बिग बॉस मराठी 5 फेम अभिजीत सावंत यांच्या पत्नीविषयी. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. मित्रांनो, अभिजीत सावंत विवाहित आहे. त्याच्या पत्नीचे नाव शिल्पा एडवणकर सावंत असे आहे. त्यांना दोन मुली आहेत. अभिजीत आणि शिल्पा यांच्या गोंडस मुलींची नावं समीरा आणि आहाना आहे. शिल्पा मनोरंजन सृष्टीत कार्यरत नाही. ती केकचा बिझनेस करते. अस्मी नावाने हा बिझनेस करते. शिल्पा ही अभिजीतची बालपणीची मैत्रीण आहे. शाळेपासून ते एकत्र होते. अनेक वर्षे एकमेकांना डेट केल्यानंतर त्या दोघांनी लग्न केले. 7 ऑक्टोबर 1981 मध्ये अभिजीतचा जन्म झाला असून तो मूळचा सिंधुदुर्गचा आहे. मित्रांनो, अभिजीतने बीकॉम पर्यंतचे शिक्षण पूर्ण केले. अभिजीत वर्षाला 8 ते 10 कोटी रुपये कमावतो. तर मित्रांनो, आपल्यांना मराठमोळा गायक अभिजीत सावंत यांच्या कारकिर्दीविषयी आणि त्यांच्या पत्नीविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.